नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. आमच्या घरावरून दर रात्री बरोबर तीन वाजून तीन मिनिटांनी कोणीतरी शीळ घालत जातं. दर रात्री, हवामान कसंही असो, पाऊस असो वा कडाक्याची थंडी, कोणीतरी आमच्या गल्लीतून मंदपणे शीळ घालत जातं. तुम्ही जर दिवाणखान्यात असाल किंवा स्वयंपाकघरात असाल तरच तो आवाज तुम्हाला ऐकू येतो आणि तो नेहमी बरोबर तीन वाजून तीन मिनिटांनी सुरू होतो. तो आवाज आधी लांबून कुठेतरी गल्लीच्या सुरुवातीला सुरुवातीला असलेल्या पाटणकरांच्या वाड्याजवळून येतो, अस्पष्टपणे यायला लागतो. आमचं घर गल्लीच्या साधारणपणे मध्यभागी आहे, त्यामुळे ती शीळ आमच्या घरावरून पुढे जाते आणि मग बोळाच्या दिशेने हळूहळू नाहीशी होते. मी लहान असताना मी आणि माझी ताई काही रात्री मुद्दाम स्वयंपाकघरात जाऊन तो आवाज ऐकायचो. आई बाबांना ते आवडत नसे. जर त्यांना आम्ही तिथे सापडलो तर आमची काही खैर नसायची. पण तरीही ते आमच्यावर फारसे कधी ओरडले नाहीत, कारण आम्ही एका मोठ्या नियमाचं पालन नेहमीच करायचो. जो कोणी शीळ घालत जातो त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही. हा माझा परिसर तसा विलक्षण आहे. मी सहा वर्षांचा असल्यापासून इथे राहतोय आणि मला हे ठिकाण खूप आवडतं. घर लहान पण सुस्थितीत आहे. प्रत्येकाला बऱ्यापैकी मोठं अंगण आहे आणि फिरायला भरपूर जागा आहे. माझ्या वयाची बरीच मुलं आहेत इथे. गेल्या ऑक्टोबरमध्येच मी तेरा वर्षाचा झालो. आम्ही सगळे एकत्रच लहानाचे मोठे झालो. बोळात पत्ते खेळायचो, उन्हाळ्यात एकमेकांच्या घरी हुंदडायचो. खरंच लहानाचं मोठं होण्यासाठी ही एक चांगली जागा होती, हे आता मला कळतंय. आणि इथे फक्त दोनच विचित्र गोष्टी आहेत. एक म्हणजे रात्रीची शीळ आणि दुसरं म्हणजे इथलं नशीब.
त्या शिळेचं मला कधी फारसं काही वाटलं नाही. माझ्या खोलीतून तर ती ऐकूही येत नसे. पण आई आणि बाबांना त्याबद्दल बोलायला आवडत नाही म्हणून मी आता प्रश्न विचारणंच सोडून दिले. माझे बाबा तसे धीरगंभीर आणि उंचपुरे आहेत. ते लहानपणी परदेशातून भारतात आले, त्यामुळे त्यांच्या बोलण्यात एक वेगळाच हेल असतो. त्यांचं कुटुंब म्हणजे माझे आजी आजोबा बेटावरचे, ते तसंच म्हणतात त्यांना. माझे बाबा जे सहसा शांत असतात ते फक्त त्या शिळेचा विषय निघाला की अस्वस्थ होतात. तेव्हा ते जरा जलद बोलू लागतात. त्यांच्या डोळ्यांची हालचाल वाढते आणि ते आम्हाला सांगतात की त्याबद्दल जास्त विचार करू नका आणि फक्त तो एक मोठा नियम आहे हे नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा शीळ घालणारं जे कोणी आहे ते जातं तेव्हा बाहेर पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही. हाच मोठा नियम आहे. आणि आम्ही ठरवलं तरी बाहेर पाहू शकत नव्हतो, कारण घरातल्या प्रत्येक खिडकीला आतून जाडजूड लाकडी दारं आहेत. ती वरून खाली ओढून खिडकीच्या चौकटीला खालच्या बाजूला अडकवता येतात. प्रत्येक अडकवण्याच्या जागेला एक लहान कुलूप आहे, साधारण वहीच्या कुलपाएवढं. बाबा रोज रात्री झोपण्यापूर्वी ती कुलपं लावायचे आणि किल्ली त्यांच्या खोलीत ठेवायचे. माझी आई, मला माहीत नाही की ती त्या शिळेबद्दल काय विचार करते. मी तिला काही वेळा रात्री तीन वाजून तीन मिनिटांनी जेव्हा तो आवाज सुरू होतो दिवाणखान्यात बसलेलं पाहिलंय. मी माझ्या खोलीचा दरवाजा फक्त एका इंचाने उघडून डोकावून पाहिलं तरी ती दिसायची. ती तिथे नेहमीच नसते, किंवा निदान मी तरी तिला जास्त वेळा पाहिलेलं नाहीये. पण महिन्यातून एकदा दोनदा तरी ती त्या आमच्या मोठ्या लाल सोफ्यावर बसून फक्त तो आवाज ऐकत असे असं मला वाटतं. ती शीळ घालणारी व्यक्ती रोज रात्री एकच धून वाजवते. ती मोठी आनंददायक धून आहे. तारारारा रम तारारारम. मी म्हणालो होतो ना, मी जिथे राहतो तिथे दोन विचित्र गोष्टी आहेत. तर त्या रात्रीच्या शिळेव्यतिरिक्त आमच्या परिसरातले सगळेच जण खूप नशीबवान आहेत. हे समजावून सांगणं थोडं कठीण आहे आणि बाबांना याबद्दल फार बोलायला आवडत नाही. पण इथल्या लोकांसोबत चांगल्या गोष्टी खूप वेळा घडतात. सहसा त्या लहान गोष्टी असतात, जसं की रेडिओवरची किंवा टी व्हीमधली एखादी स्पर्धा जिंकणं किंवा कामावर अनपेक्षित बढती मिळवणं किंवा अंगण खोदताना जुन्या काळातली नाणी सापडणं.
इथे हवामान नेहमीच चांगलं असतं. गुन्हेगारी नाही. प्रत्येकाच्या बागेतली फुलं विशेष तेजस्वीपणे फुलतात. लाखो छोटे आशीर्वाद, असं माझी आई इथे राहण्याबद्दल म्हणते. पण आम्ही इथे राहण्याचं मुख्य कारण, आम्ही मुळात इथे का आलो ते म्हणजे माझी बहीण नीला. तिचा जन्म झाला तेव्हा ती खूप आजारी होती. तिच्या फुफ्फुसांमध्ये काहीतरी गंभीर समस्या होती. तिचा जन्म झाल्यावर आम्ही तिला घरीही आणू शकलो नव्हतो. फक्त रुग्णालयात जाऊन तिला भेटू शकायचो. ती खूप लहान होती. मला आठवतंय, इतर बाळांच्या तुलनेतही लहान. एक मशीन तिच्यासाठी श्वास घ्यायचं. आम्ही इथल्या घरात राहायला आलो जेणेकरून रुग्णालय जवळ पडेल. आम्ही ते राहायला आल्याबरोबर नीलाची तब्येत सुधारू लागली. डॉक्टरांना काहीच कळत नव्हतं. ते जे काही उपचार करीत होते त्यालाच ते श्रेय देत होते. पण ते गोंधळलेले आहेत हे आम्हाला स्पष्ट दिसत होतं. पण माझ्या आई-वडिलांना आणि मलाही माहीत होतं, नीलाचं बरं होणं हा आमच्या परिसरात राहिल्यामुळे मिळालेल्या लाखो छोट्या आशीर्वादांपैकीच एक होता. म्हणूनच आम्ही इथेच राहिलो. जरी आम्हाला नंतर कळलं की इथे रोज घडणाऱ्या प्रत्येक लहान चमत्कारामागे कधीकधी काही वाईट गोष्टीही घडतात. पण त्या तेव्हाच घडतात जेव्हा तुम्ही त्या शीळ घालणाऱ्याला शोधायला जाता. एक स्वागत समिती आहे, welcome committee. जेव्हा कोणी नवीन राहायला येतं तेव्हा ते पुरणपोळीचं ताट, एक भेटवस्तूंची टोपली आणि पिवळसर रंगाची फाईल घेऊन हजर होतात. ते खूप मैत्रीपूर्ण आहेत. सात वर्षांपूर्वी आम्ही आलो तेव्हा चार जण आले होते. समितीने इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. मग एक चॉकलेट दिलं मला आणि नीलाला आळीपाळीने उचलून घेतलं. रुग्णालयातून सुटून तिचा तो पहिलाच आठवडा होता, त्यामुळे ते खूप काळजी घेत होते. मग समितीने माझ्या आईवडिलांशी खाजगीत बोलायचं आहे असं सांगितलं. त्यामुळे मला माझ्या खोलीत पाठवण्यात आलं, जिथे मी तरीही जवळपास प्रत्येक शब्द ऐकला. स्वागत समितीने माझ्या आईवडिलांना सांगितलं की हा परिसर किती छान आहे, खरंच विलक्षण, शब्दात न सांगता येण्यासारखा छान. आणि मग त्यांनी त्याहून जास्त शब्दात न सांगता येणाऱ्या शिळेबद्दल सांगितलं, जे दररोज पहाटे तीन वाजून तीन मिनिटांनी सुरू होते आणि बरोबर तीन वाजून पाच मिनिटांनी संपते. त्या गटाने आमच्या नवीन शेजाऱ्यांनी माझ्या आई-वडिलांना बजावलं की ती शीळ शांत असते, आम्हाला कधीही त्रास देणार नाही जोपर्यंत आम्ही तो आवाज कोण करतंय हे शोधायला जात नाही.
या भागावर त्यांनी विशेष जोर दिला होता आणि मी माझा कान दाराला लावून ते ऐकण्याचा प्रयत्न करत होतो. जे लोक शीळ घालणाऱ्याला शोधायला गेले त्यांचं नशीब पालटलं. कधीकधी तर अत्यंत दुःखदपणे. जो कोणी पाहायचा त्याच्यावर काळ्या ढगांची सावली पडायची. जे काही वाईट घडू शकतं ते सगळं घडायचं. समितीने आणलेल्या त्या पिवळ्या फाईलमध्ये वर्तमानपत्रांची कात्रणं होती, ज्यात अपघातांच्या, उद्ध्वस्त आयुष्यांच्या, सार्वजनिक मृत्यूंच्या आणि विचित्र अपघातांच्या कथा होत्या. प्रत्येकजण मरत नाही. समितीच्या प्रमुखाने माझ्या बाबांना सांगितलेलं मी ऐकलं, पण त्यांच्यातला जीव निघून जातो. ते जगले तरी त्यांच्यात परत कधीच तेज उरत नाही, कधीच अस्तित्व राहत नाही. माझी आई हे सगळं गंभीरपणे घेत नव्हती हे मला कळलं होतं. ती सारखं विचारत होती की हा नवीन शेजाऱ्यांवर केला जाणारा काही विनोद आहे का? एका क्षणी तर माझी आई रागवली. आमच्या नवीन घरातून आम्हाला घाबरवून घालवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप तिने समितीवर केला आणि बाबा परदेशातून आलेले असल्यामुळे ते वंशभेद करत आहेत असंही त्यांनी असंही तिने विचारलं. माझ्या बाबांनी तिला शांत केलं. त्यांनी तिला सांगितलं की आपले नवीन शेजारी प्रामाणिक आहेत आणि ते फक्त आपली मदत करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी समजावलं की ते त्यांच्या आईकडून अशा कथा ऐकतच मोठे झाले आहेत आणि त्यांना माहीत आहे की आपल्यात काही काही विचित्र शक्ती वावरत असतात. त्यातल्या काही चांगल्या असतात आणि काही वाईट, पण बहुतेक फक्त वेगळ्या असतात. समिती गेल्यानंतर बाबा बाहेर हार्डवेअरच्या दुकानात गेले. खिडक्यांसाठी जाड लाकडी दारं, कड्या कोयंडे आणि कुलपं विकत आणली आणि रात्री जेवणानंतर घरातील प्रत्येक खिडकीला लावली. त्या नवीन घरातल्या पहिल्या रात्री मी पहाटे तीन वाजता माझ्या खोलीतून हळूच बाहेर आलो, तर माझे बाबा दिवाणखान्यात सोफ्यावर माझ्या लहान बहिणीला घेऊन जागेच बसलेले होते. बाबांनी ओठांवर बोट ठेवून मला गप्प राहण्याची खूण केली, पण त्यांच्या बाजूला सोफ्यावर बसण्यासाठी जागाही दाखवली. मी बसलो आणि आम्ही वाट पाहू लागलो. बरोबर तीन वाजून तीन मिनिटांनी आम्हाला ती शीळ ऐकू आली. तारारारारारम तारारारारम.
ती आली आणि आमच्या शेजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे निघूनही गेली. ती शीळ दर रात्री परत येते आणि आम्ही कधीच पाहत नाही आणि आम्ही दररोज आमच्या लाखो छोट्या आशीर्वादांचा आनंद घेतो. नीला स्वतःच्या दमावर श्वास घेते आणि आता ती एक मजबूत हुशार मुलगी झाली आहे. माझे बाबा तर आता स्वागत समितीमध्ये सामील झाले आहेत. आम्हाला नवीन शेजारी क्वचितच मिळतात, कारण इथून कोणी जायलाच बघत नाही. पण जेव्हा एखादं नवीन कुटुंब राहायला येतं तेव्हा माझे बाबा आणि समिती त्यांच्यासाठी पुरणपोळीचं ताट, भेटवस्तूंची टोपली आणि ती पिवळी फाईल घेऊन जातात. माझ्या बाबांच्या चेहऱ्यावरच्या भावनेवरून मला नेहमी कळतं की त्या कुटुंबाने समितीला गांभीर्याने घेतलं आहे की आम्हाला लवकरच पुन्हा नवीन शेजारी मिळणार आहेत. काही काळापूर्वीच आमच्या शेजारी एक कुटुंब राहायला आलं. आधीच्या आधीच्या मालकीण माई जोशी वयाच्या एकशे पाचाव्या वर्षी वारल्या होत्या. त्यांनी एक चांगलं दीर्घ आयुष्य जगलं होतं. आमचे नवीन शेजारी देशमुख कुटुंब इथे व्यवस्थित जुळवून घेतील असं वाटलं होतं. त्यांनी स्वागत समितीवर विश्वास ठेवला. माझ्या बाबांचा लाकडी दार लावण्याचा सल्लाही मांडला, कारण त्यांनाही एक लहान मुलगा होता. त्या पिवळ्या फाईलमध्ये जी काही वर्तमानपत्रांची कात्रणं होती, जे काही पुरावे होते, ते बाबांनी आम्हाला कधीच पाहू दिले नाहीत. पण मला वाटतं ते खूपच प्रभावी असावेत, भयंकर असावेत, कारण आमचे शेजारी पहिल्या महिन्यात काहीही अडचण न येता राहिले. एका रात्री जेव्हा देशमुखांना काही कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं तेव्हा त्यांनी त्यांचा मुलगा हर्षद याला आमच्याकडे राहायला पाठवलं. तो बारा वर्षांचा होता, माझ्यापेक्षा एक वर्ष लहान. त्या रात्रीपूर्वी मी त्याला फारसं ओळखत नव्हतो, पण त्याचे आई वडील त्याला रात्रीच्या जेवणानंतर सोडून गेल्यावर लगेचच मला कळलं की काहीतरी गडबड होणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, रोज रात्री बाहेर कोण शीळ घालतं? मोठ्यांनी खोली सोडताच हर्षदने हलक्या आवाजात विचारलं. आम्ही तिघं दिवाणखान्यात बसलो होतो. टीव्हीवर कुठला तरी चित्रपट उगाचच सुरू होता. मी आणि एकमेकांकडे पाहिलं. आपण त्याबद्दल बोलत नाही, मी म्हणालो.
मला वाटतं तो कोपऱ्यावरच्या मोठ्या पिवळ्या घरात राहणारा तो विचित्र माणूस आहे, हर्षद म्हणाला. लेले काका? माझ्या बहिणीने विचारलं. नाही रे, ते खूप चांगले आहेत, हर्षदने खांदे उडवले. मग नक्कीच कोणीतरी खुनी असणार. नीला घाबरली. आपण त्याबद्दल बोलत नाही, मी पुन्हा म्हणालो. चल माझ्या खोलीत आपण व्हिडिओ गेम खेळूया. पुढचे काही तास आम्ही खेळण्यात, पॉपकॉर्न खाण्यात आणि चित्रपट पाहण्यात घालवले. एक सामान्य रात्रीच्या मुक्कामांसारखंच होतं, पण हर्षद अस्वस्थ होता हे मला दिसत होतं. माझ्या आईबाबांनी आम्हाला शुभरात्री म्हटल्यावर खिडक्यांची दारं कुलूप बंद करून ते झोपायला गेल्यावर हर्षद त्याच्या जागेवरून उठला आणि मी व नीला जिथे माझ्या पलंगावर बसलो होतो तिथे आला. तुम्ही कधी बघायचा प्रयत्न तरी केलाय का? त्याने विचारलं. जवळजवळ वेळ झालीये. नेहमीप्रमाणे आम्ही झोपायच्या वेळेकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं होतं. मला आश्चर्य वाटलं की तो बरोबर होता. जवळजवळ पहाटेचे तीन वाजले होते. मी एक मोठा श्वास घेतला. आम्ही नाही. बघ, मी बघूच शकत नाही, कारण माझे बाबा रोज रात्री खिडक्यांची दारं कुलूपबंद करतात आणि किल्ली लपवून ठेवतात. तो माझं बोलणं तोडत म्हणाला. आमचे बाबा पण तेच करतात, नीला म्हणाली. नाही, हर्षद उत्तरला. नाही, ते करत नाहीत. तू त्यांना करताना पाहिलंस, मी म्हणालो. माझ्या आवाजात अपेक्षेपेक्षा जास्त धार होती. हर्षद हसला. तुमचे बाबा दारं बंद करतात हो, पण ते किल्ली लपवत नाहीत. ते ती त्यांच्या नेहमीच्या चाव्यांच्या जुडग्यात ठेवतात. मग? मी विचारलं. मला भीती वाटत होती की तो पुढे काय म्हणणार आहे हे मला आधीच माहीत होतं, कारण माझ्या लक्षात आलं होतं की इतक्या वर्षांनंतर माझे बाबा आता किल्ली लपवण्याची तसदी घेत नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की आम्ही ते गांभीर्याने घेतो. तर तुमचे बाबा दारं बंद करून पण झोपायला जाण्याआधी मी बाथरूमला गेलो होतो आणि वाटेत मी कदाचित त्यांच्या खोलीत डोकावून पाहिलं आणि कदाचित त्यांच्या रात्रीच्या टेबलावर चाव्यांचा जुडगा पाहिला आणि कदाचित जाऊन खिडक्यांच्या दारांची किल्ली मी उचलून घेतली. नीला आणि मी त्याच्याकडे पाहतच राहिलो. त्याचं हसू फक्त वाढत गेलं. तू खोटं बोलतोयस, मी म्हणालो. हर्षदने खांदे उडवले. तुला हवं तर तू तपासू शकतोस. फक्त आईवडिलांच्या खोलीचा दरवाजा उघड आणि बघ, तुला त्यांच्या रात्रीच्या टेबलावर तो जुडगा दिसेल.
इथेच थांब, मी त्या दोघांना सांगितलं. एक इंचही हलू नका कोणी. मी घाईघाईने माझ्या आईवडिलांच्या खोलीकडे गेलो, पण दाराशी थांबलो. जर हर्षद खोटं बोलत नसेल तर बाबा खूप रागवतील. रागाच्या पलीकडे विचार करूनच मला भीती वाटत होती, पण त्याहून जास्त भीती उघड्या खिडकीची आणि बाहेर असलेल्या त्या शीळ घालणाऱ्याची होती. मी दार उघडलं, जेमतेम एक इंच, आणि आत पाहिलं, पण काही दिसण्या इतका उजेडच नव्हता. एक दीर्घ श्वास घेऊन मी खोलीत शिरलो. अंधारात दोन पावलं चालून मी थिजलो. शीळ सुरू झाली होती आणि मला ती स्पष्ट ऐकू येत होती. माझ्या आई-वडिलांच्या खोलीतून माझ्या हे कधीच लक्षात आलं नव्हतं, पण ते या घरात राहायला आल्यापासून दर रात्री तो आवाज ते ऐकत असणार. त्यांनी आम्हाला कधीच सांगितलं नाही. मला नाही वाटत मी तो आवाज ऐकून झोपू शकलो असतो. मी तिथे उभा होतो. ती शीळ जवळ येताना ऐकत होतो. मला कळत नव्हतं की मी दिवा लावावा की बाबांना हाक मारावी. दिवाणखान्यातून आलेल्या हळू आवाजाने मला वास्तवात आणलं. नीला, मी ओरडलो. माझ्या आई-वडिलांच्या खोलीतून धावत बाहेर आलो. हर्षद आणि नीला पुढच्या दाराजवळ एका खिडकीजवळ उभे होते. हर्षद खोटं बोलत नव्हता. मी त्याला एका दाराच्या कुलपाची चावी फिरवताना पाहिलं. मला एका क्लिकचा आवाज आला. त्याच्याकडे खरंच किल्ली होती. हर्षद पटकन हसला. नीला त्याच्या बाजूला उभी होती. घाबरून अंग आकसून घेतलेली, पण कदाचित उत्सुकही होती. शीळ आता बरोबर आमच्या घराबाहेर होती. मला वाटतं मी काहीतरी आवाज केला, हाक मारली. मला आठवत नाही. वेळ जणू गोठून गेली होती, घड्याळाचे काटे खिळल्यासारखे. पण मी स्वतःला हलताना पाहिलं. मी वेगवान नाहीये, मी कधीच खेळाडू वृत्तीचाही नव्हतो. तरी कसं कोण जाणे मी माझ्यातलं आणि नीलामधलं अंतर एका क्षणात कापलं. माझे डोळे तिच्यावर खिळले होते, पण मी हर्षदला ते दार पूर्ण खाली ओढताना ऐकलं, जेणेकरून ते उघडता येईल. मला ते दार उघडतानाचा स्नॅप आवाज ऐकू आला आणि मी ती शीळ बरोबर खिडकीच्या पलीकडे ऐकली. पण मी नीलाला मिठीत घेतलं होतं आणि तिला असं फिरवलं की तिचं तोंड खिडकीच्या विरुद्ध दिशेला झालं. त्याचवेळी मी माझे डोळे घट्ट मिटून घेतले. खिडकीचं दार सपकन उघडलं. शीळ थांबली.